अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे महाशिवरात्री. महाशिवरात्री ही वर्षात एकदा, त्यानं प्रत्येक शिवरात्र जी असते ते शिवरात्रीला सुद्धा तुम्ही हा उपाय करायचा आहे आणि उद्या महाशिवरात्रीला तुम्ही मी सांगितलेला उपाय नक्की करायचा आहे. हा उपाय जो आहे तो ज्योतिषशास्त्रानुसार आहे, त्यामुळे नक्की उपाय करा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. काय असतं बघा, आपलं एखादं काम असतं आणि ते काम आपण करायला जातो आणि ते कामच होत नाही, मग ते काम महिनोन महिने तटलं जातं किंवा अडक अडकलं जातं. हे काम कोणतंही असू दे, मग तुम्ही एखादं घर घेणार आहे, घराचा व्यवहार करायला येतो आणि तुमचा अचानक ते कॅन्सल होतं आणि त्याचा व्यवहार असा पुढे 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 जातो. शेत घेणार आहे किंवा तुमची नोकरीबद्दल असेल, तुमच्या व्यवसाय असेल, व्यवसाय एखादं तुम्ही टेंडर भरलाय, कॉन्ट्रॅक्ट घेणार आहे आणि ते कॉन्ट्रॅक्ट तुम्ही भरायला टेंडर गेलाय आणि आज तुम्हाला हे टेंडर मिळणार, कॉन्ट्रॅक्ट मिळणार, पण तुमचं कॉन्ट्रॅक्ट अचानक कॅन्सल होतं असं आणि वा परत आपल्याला पुढं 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 जातं. म्हणजे कुठलंही अडकलेलं काम पूर्ण होण्यासाठी हा तुम्हाला उपाय करायचा आहे. उद्या सायंकाळी प्रदोषकाळी हा उपाय करायचा आहे. काय करायचं बघा, एक धोत्र्याचं फळ, एक बेलपत्र, एक शमीचं पान आणि एक अखंड तांदूळ आणि एक बेलपत्र, हे सगळं घ्यायचं. तुम्ही महादेवाच्या पिंडीवर उजव्या हातामध्ये त्या ह्या सगळ्या वस्तू घ्यायच्या. बेलपत्र ठेवायचं, धोत्र्याचं फळ त्याच्यावर ठेवायचं, त्यानंतर शमीचं पान ठेवायचं, अखंड एक तांदूळ ठेवायचा आणि पांढरं फूल ठेवायचं आणि तुम्ही महादेवाला, भोलेनाथाला प्रार्थना करायची की हे भोलेनाथ, माझं अमुक अमुक जे तुमचं काम आहे ते बोलायचं. समजा तुमचं घरासंदर्भात अडकलेलं काम असेल किंवा कर्ज फिटत नसेल किंवा तुम्हाला कर्ज काढायचं असेल तर त्यासाठी तुम्ही बोलायचे अमुक अमुक माझं हे काम आहे आणि शंकर महादेवा हे माझं काम लवकरात लवकर पूर्ण करा, तुम्ही माझ्या पाठीशी सदैव आहात, तुम्ही हे काम केलेलं आहे किंवा माझं हे काम झालेलं आहे, असं पॉझिटिव्ह बोलायचं. आणि हे फूल, पांढरं फूल, बेलपत्र, धोत्र्याचं फळ, अखंड एक तांदूळ, शमीचं पान महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आणि तिथे तुम्ही एक शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावायचा आणि त्यानंतर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवायचा एकशे आठ वेळा मंत्र म्हणा किंवा अष्टोत्तर, शिव अष्टोत्तर नामावली म्हणायची. हे तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल.
हे तुम्ही तुम्ही उद्या महाशिवरात्रीला करा आणि प्रत्येक शिवरात्री जी असते त्या शिवरात्रीला सुद्धा करा. हे घालत असताना तुम्ही त्रिपुरारी म्हणजे हे बेल, धोत्र्याचं फळ, अखंड एक तांदूळ, पांढरं फूल आणि शमीचं फूल अर्पण करत असताना त्रिपुरारी असं म्हणायचं आणि अर्पण करायचं. नक्की तुमचं काम होईल. उपाय करा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. उपाय जो आहे तो श्रद्धेनं आणि विश्वासानं नक्की करा. तुम्हाला त्याच्या जे महादेव भोलेनाथ आहेत ते नक्की भरभरून तुम्हाला आशीर्वाद देतील. कारण शंकर भोलेनाथ हे भोलेनाथ म्हणजे भोळा शंकर, नावातच भोलेनाथ आहेत, त्यामुळं तुम्हाला फायदा होईल. उपाय नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. व्हिडिओ जे आहेत ते ज्योतिषशास्त्रानुसार आहे, त्यामुळे विश्वासानं करा. उद्याच्या महाशिवरात्रीसाठी तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या हातून जास्तीत जास्त महादेवाची सेवा घडू दे, तुम्हाला महादेवाचा भरभरून आशीर्वाद मिळू दे, तुम्हाला ज्या गोष्टी हव्यात त्या सगळ्या महादेव भोलेनाथ देऊ देत, तुमचं आरोग्य उत्तमाचं राहू दे आणि तुमच्या आयुष्यातलं दुःख संकट सगळं निघून जाऊ दे. श्री स्वामी समर्थ.